नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
राज्यातील महत्त्वाच्या लोकसभा निवडणुकीत एक म्हणून जालना लोकसभेकडे सर्वांचे लक्ष लागले आहेत. ravsaheb danve, Mangesh Sabale, Prabhakar Bakle अशी चौरंगी लढत जालना लोकसभेमध्ये पाहण्यास मिळाली. अशातच महाविकास आघाडीचे उमेदवार kalyan kale यांचा आत्मविश्वास एवढा वाढला आहे की त्यांनी गावोगावी जाऊन मतदारांशी भेटीगाठी सुरू केल्या आहेत. आपण 100% निवडून येणार अशी खात्री त्यांनी दिली आहे व मतपेटीत गडबड होऊ देणार नाही अशी व्यवस्था केली आहे. यावेळी त्यांनी रावसाहेब पाटील दानवे यांच्यावर हास्य टीका करत म्हटले आहे की आता नातू पणतू सांभाळण्याची वेळ आली आहे, आपण तेच करावे असे kalyan kale यांनी म्हटले आहे.
लोक खास करून आपल्या भोकरदन आणि जाफराबादच्या, साहेब अरे आम्ही लय मत मारले बरं का तुम्हाला, तुम्ही 100% निवडून येणार, पण एक लफडे राव, म्हणजे काय त्या पेट्या सांभाळा बाबा, त्या पेट्याला सांभाळा. हो म्हणे आमचा गडीले चाकवा आहे, काहीही करील. ठीक, पहिल्या दिवसापासून असे फोन आले. मी पहिल्याच दिवशी कलेक्टरला बोललो, साहेब पेट्या कुठे सांगा मला. ते म्हणले आम्ही तुम्हाला पत्र पाठवलं व्हॉट्सॲपला, मोबाईलवर, तुम्ही 3 वाजता पेट्या पॅक करायला या. आणि आम्ही सगळ्या पेट्या गाड्यातून येत होत्या आपल्या आपल्या विधानसभा मतदारसंघातून, त्या पेट्या आम्ही गोडाऊनमध्ये ठेवल्या. 6 गोडाऊन वेगळे केले, 6 विधानसभा मतदारसंघाचे, त्याला कुलपा लावल्या, कपड्याने बांधलं, त्याला सील केलं. ते लाखान सील करते ना, राशन दुकानच्या गोडाऊनचं सील पाहिलं होतं का तुम्ही कधी? तसं. आणि त्याच्यावर मग कापडा लावला आणि त्याच्यावर माझी कलेक्टरची ती एक बाई आल्या मॅडम मध्य प्रदेशमधून, आपल्या निरीक्षक आपल्या जालना लोकसभा मतदारसंघाला, त्या मॅडमची सही, अजून 4-5 अपक्ष उमेदवाराच्या सह्या, सगळ्या सह्या करून त्या अशा कुलपीला सील करून ठेवलं. एक मग ते तोडून टाकलं, कुठून बोक्सं पाडलं तर काय होईल म्हणून CCTV कॅमेरे पण बसवले. CCTV कॅमेरे बसवले, मग लाईन गेली तर कॅमेरा कसं चाललं म्हणून त्याला इन्व्हर्टर बी बसवलं. काय ठुलच नाही शिल्लक याबारी ना. आणि इतकं करून तिथं आतल्या बाजूला पोलीस आहेत दिल्लीवाली, ती रायफलधारी AK-47, आणि दुसरे बाहेर आपले पोलीस आहे. आणि आमच्यासारखा कोणी गेला तरी आपल्याला आयडेंटिटी कार्ड दाखवावं लागतं, मी कोण आहे. त्याच्या पुढे जाऊन अजून फक्त ते पोलीस आणि हे पोलीस त्याच्यावर नाही. आता आपले स्वतःचे घरचे माणसं तिथं 3 पाळ्यावर 5-5 माणसं बसवले. आपले घरचे माणसं राखोळीला एक, हा एक तर पेटी हला आता मनीष भाऊ, एक पेटी हल्ली तर मला बोला. म्हणून आता तुम्ही खुशाल शांत झोपा, पेटीची काळजी करू नका.
हा, बिलकुल त्याच दिवशी पेट्या उघडतील ज्या दिवशी 4 तारखेला सकाळी मी तिथं सकाळी 7ला जाईल आणि ती कुलूप उघडताना पाहिजे आपली सही आहे ना ठिकाणावर, कापली कोणा ते पाहिलं जाईल. आणि इतकी पारदर्शकता यावेळेला त्या गोडाऊनवर आहे, काळजी करायचं. आणि कलेक्टर महोदय आपल्याला सहकार्य करताय, पोलीस प्रशासन सहकार्य करताय, काळजी करू नका. आता जमाना बदलणार आहे. आता कोणत्याही पोलिसाचं प्रेमपत्र तुमच्या घरी येणार नाही नवनाथ भाऊ याच्यानंतर. काळजी कर. हो रमेशराव, हळूहळू ते दिवस येऊ लागले. फक्त 4 तारखेला वाट पाहायची दिवस आहे. त्यांनी सांगितलं आता मला नातू पंतू सांभाळायची वेळ येते काय करू. चालू झाली चर्चा, बरोबर आहे का कुशल आणि? हा, झाली झाली. नाही, या वयात हेच केलं पाहिजे गुरुजी. आता कोणा सांगावं याला? हो ना. परंतु आपण सगळेजण या ठिकाणी 4 तारखेला गुलालाची वाट पाहणारे सगळे माणसं, माझ्यासारखे, मी माझ्यासहित, आम्ही <clears throat> आता तुम्ही झोपा आरामशीर. 4 तारखेला सकाळी 5 वाजता उठा, मारुतीच्या दर्शनाला करा. सुबह कुठे गेले ते आपले मियाबाई? हा, सुबह फजर की पडो आणि आओ उधर. हा, देखो जम जाता खेल अपना. ते मारुतीच्या पाय पडून येणार, तुम्ही फजर की पडून आले, दुवा केली, परमेश्वराला साकडं घातलं की आपलं काम त्या दिवशी जमलं. आणि पेट्यात आपण कष्ट करून मेहनत करून माल टाकलेला आहे, तेव्हा काळजी करू नका, आपण निवडून येणार आहोत. फक्त मी आलो एका कारणाला की माझं कर्तव्य होतं की मी तुमचे आभार मानले पाहिजे, तुम्हाला धन्यवाद दिले पाहिजे. तुम्ही माझ्याकरता खूप कष्ट केलेले आहे. शेवटी या कार्यकर्त्यामुळं माणूस नेता होतो, निवडून येतो, फार रेल्वे मंत्र्यापर्यंत जातो. पण रेल्वे मंत्रीच कार्यकर्त्याला विसरला की त्याचा निकाल 4 जूनला लागतो. आणि म्हणून मी आपले परत एकदा सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.